नमस्कार, ऑल इंडिया न्यूज मध्ये आपलं सर स्वागत. मैं हूं नजीर Mulani, आप देख रहे हैं ऑल इंडिया न्यूज.
Mulani ऑल इंडिया न्यूजमध्ये आपले सहर्ष स्वागत. शिवसेना आणि गरीब जनतेचा आवाज सोशल ग्रुप फाउंडेशनतर्फे रविवार दिनांक नऊ फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी शिवसेना पक्षप्रमुख आणि आपले कुटुंब प्रमुख महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री शिंदे साहेब यांच्या एकसष्टाव्या वाढदिवसानिमित्त सापोळीवाडी मर्सेस आश्रममध्ये चित्रकला स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. या स्पर्धेत एकूण साठ मुलांनी सहभाग घेतला. त्यातील पाच मुलांना चांगल्या दर्जाची बक्षिसे देण्यात आली, तर सर्व मुलींना उत्तेजनार्थ बक्षीस देण्यात आले आणि केक कापून मुलांनी गाणी गाऊन आणि नृत्य करून साहेबांचा वाढदिवस साजरा करा केला. या कार्यक्रमात वसई विधानसभा सचिव जेरी मचाडो आणि गरीब जनतेचा आवाज सोशल ग्रुप टीमने आयोजित केला होता. या कार्यक्रमासाठी शिवसेनेचे नेते रॉजर डायस, राहुल कांबळी, चंद्रकांत कोलते, मनालीताई चौधरी, विजय सोनवणे, दिगंबर मेस्त्री, विनायक कोठावळे, त्याचप्रमाणे गरीब जनतेचा आवाज सोशल फाउंडेशनचे उपाध्यक्ष जितेंद्र शिरसाट, सचिव जॉर्जिया सिक्वेरा, संगीता डिसोजा, संतोष रायकर उपस्थित होते.
भेटत असतात, अशांना सत्कार होणं गरजेचं आहे. आणि दिल्लीवरून जर त्यांचा सत्कार होतोय तिसऱ्यांदा, तर आपण पण त्यांचा सत्कार केला पाहिजे.
जिल्हा प्रमुख निलेश तेंडुलकर आणि अतुल पाटील यांनी दूरध्वनीद्वारे मुलांना मार्गदर्शन केले.
मुलानी सर, आम्हाला तुमचा अभिमान होय, कारण तुमच्यासारखे आम्हाला या ठिकाणी पत्रकार लाभलेले आहेत आणि नेहमी तुम्ही आमची न्यूज प्रत्येक वेळी लोकांपर्यंत पोहोचवत असतात आणि हा सुद्धा न्यूज तुम्ही संपूर्ण जगभर पसरवणार आहे.
या कार्यक्रमात वसईचे पत्रकार नजीर मुलानी यांना दिल्लीहून तिसऱ्यांदा महाराष्ट्र ब्युरो निवड करून महाराष्ट्राची जबाबदारी देण्यात आल्याबद्दल त्यांचे शिवसेनातर्फे आणि गरीब जनतेचा आवाज सोशल ग्रुपतर्फे शॉल आणि श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आले आणि महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा वाढदिवस साजरा करण्यात आला.
आणि खरोखरच आम्ही हे शॉल आणि श्रीफळ देऊन आम्ही तुमचा सन्मान करू इच्छितो, तर या सन्मानाचा तुम्ही शॉलचा तुम्ही स्वीकार करावा.
आणि शेवटी सिस्टरांनी साहेबांच्या चांगल्या आरोग्यासाठी प्रार्थना केली. शेवटी सर्वांचे आभार मानून कार्यक्रमाची सांगता करण्यात आली.
Audio Jungle.